तर नमस्कार मित्रांनो, काही दिवस राहिलेत फक्त हिंदकेसरी पुसेगावच्या मैदानाला. आणि काल मी व्हिडिओ टाकलेलीच, तुम्हाला माहिती आहेच, आपल्या सर्वांत लाडका म्हणजेच चिक्याची. आणि नक्की काय झालं आहे तीच आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि नक्की पुसेगावला पळणार आहे का ती पण तुम्हाला खात्रीशीर अपडेट घेऊन आलेलो आहे. तर नक्की पळणार आहे का, मी काल व्हिडिओ टाकलेले पण त्यात काय सांगितलं नव्हतं पळेल का, पण असं वाटायचं पळणार आहे पळणार आहे, पण मी सांगितलेलं त्या व्हिडिओमध्ये. पण आज सांगणार आहे की आजच्या व्हिडिओमध्ये पळणार आहे का. तर व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, कारण की तुम्हाला माहिती आहेच पुसेगावचं मैदान म्हणलं की सर्वांना उत्सुकता असते ती म्हणजे पायऱ्याची. आणि आपला सर्वांचा लाडका बकासुरचा पायरा तुम्हाला माहिती आहेच कोण होतं, ती म्हणजे चिक्या. आणि काल धरणं खूप इंस्टाग्रामवर स्टोऱ्या पडल्या की चिक्याच्या, की लवकर बरा हो, कमबॅक लवकर होईल, असं खूप जणांनी टाकलेलं. आणि आपल्या चिक्याच्या मित्रांनो पेजला पण आपण बघितलं तर खूप म्हणजे स्टोऱ्या पडल्यात. तर नक्की बाका आपला बकासूर बरं चिक्या पळणार आहे का पुसेगावच्या मैदानामध्ये, आणि नक्कीच आपण सांगणार आहे. आणि चिक्या पुसेगावच्या मैदानामध्ये दिसणार का, तर आपला चिक्या थोडासा आजारी आहे. तर नक्की काय झाले, कारण की शिरवळ येथे एक एक मोठा दवाखाना आहे, त्या दवाखान्यात उपचारासाठी आपल्या चिक्याला नेलं आणि तिथं त्यांनी सांगितलं आहे की असं आपल्याला माहिती मिळते की चिक्याला निमोनिया झालेला आहे, त्याच्यामुळे बकासूर बरं चिक्या पळणार का ही सर्व प्रेक्षकां म्हणजे की म्हणतात की प्रेक्षक म्हणतात की चिक्या पळणार आहे का आपल्या बकासूर बरं. तर मित्रांनो सांगायला गेलं तर अत्यंत मित्रांनो थोडंसं दुःख वाटतंय की चिक्या सोळा तारखेला पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार नाही आहे, कारण की निमोनिया झाल्यावर तुम्हाला माहिती आहेच आराम त्याला लागतो जवळजवळ वीस तीस दिवस. आणि पंचवीस तारखेपर्यंत म्हणल्यात की पंचवीस तारखेपर्यंत आराम पाहिजे. आणि जवळजवळ मला वाटतंय की डायरेक्ट पुढच्या मैदानामध्येच आपल्याला चिक्या दिसेल आणि पुसेगावच्या मैदानामध्ये दिसणार नाही असं आपल्याला वाटतंय. पण आपला चिक्याच्या पाठीमागं सर्वांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे नक्कीच आपला चिक्या पण मैदानामध्ये येईल. आणि पुसेगाव मैदानामध्ये खूप गॅरंटी कमी आपल्या चिक्याची मित्रांनो, कारण की निमोनिया झाल्यावर तुम्हाला माहिती आहेच काय होतं. आणि आपल्या मथुरला पण झालं होतं, तुम्हाला माहिती आहे जवळजवळ आपला मथुर महिना दीड महिने मैदानामध्ये नव्हता, त्याच्यामुळे आपल्याला तर ह्या मा म्हणजे ह्या महिन्यात आपल्याला चिक्या दिसणारच नाही आहे. पण तुम्हाला काय वाटते, दिसेल का? तर लवकरच आपल्या आशीर्वादामुळे आपण लवकरच आपला चिक्या पण ल- बरा होईल आणि लवकरच आपल्याला मैदानामध्ये दिसेल. कारण की चिक्या म्हणलं की सर्वांना उत्सुकता असते तीच आणि काय पळतो तुम्हाला माहितीच. आणि एवन जोडी आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पायथ्याने बघायची होती, पण मात्र ती आपल्याला पैठणी दिसणार नाही, कारण बकासूर आणि चिक्या ही काय आहे तुम्हाला माहिती आहेच. आणि मात्र आपली एवन जोडी पुसेगावच्या मैदानामध्ये पैठणी दिसणार नाही आहे. खरंच खूप वाईट वाटते, पण आता काय तर माहिती आहेच. पण नक्कीच आपला चिक्या पण कमबॅक करेल. पण बकासूरचा पायरा आता कोण असणार आहे? कारण की चिक्या तर आपल्याला पैठणी दिसणार नाही, पण नक्की पायरा कोण आहे? तर मी अगोदर पण सांगितलेलं एका व्हिडिओमध्ये आणि ती व्हिडिओ दोन तीन दिवस झाला असेल ती व्हिडिओ टाकलेली मी, त्यात पण सांगितलेलं बकासूर बरं चिक्या किंवा उर्मिला यांचा राजा पैठणी दिसेल. मी सांगितलेलंच त्या व्हिडिओमध्ये, मी पायऱ्यांची व्हिडिओ टाकली त्यात सांगितलेलंच मी की बकासूर बरं चिक्या किंवा कंतूरचा राजा पण पैठणी दिसेल. त्याच्यामुळे चिक्या तर दिसणार नाही की आपल्याला आपल्या बकासूर बरं कंदूरचा राजा पैठणी दिसायची दाट शक्यता आहे. तर नक्की तुम्हाला काय वाटते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि आता त्या आता सध्या चालू समोर टॉपमध्ये पळतोय आदत, तुम्हाला माहिती आहे पक्षा आपल्याला पुसेगावच्या मैदानामध्ये पळणार पैठणी दिसणार नाही आहे, पण मात्र आपल्याला दिसणार आहे का? पण असं वाटतंय की पक्षा पण पैठणी दिसेल आणि एखाद्या वेळेस बकासूर बरं पण आपला पक्षा पळू शकतो, कारण की टॉपमध्येच पळतो तुम्हाला माहितीच पक्षा पण. त्याच्यामुळे एखाद्या वेळेस नियोजन झालं तर नक्कीच एखाद्या वेळेस पक्षा पण पक्षा पण मित्रांनो पळू शकतो आपल्या बकासूर बरं. नक्कीच मला कमेंट करून सांगा बकासूर बरं कोणता नंदी पळेल. पण अशी गॅरंटी जास्त आहे की कंतूरचा राजाच पळेल, कारण की राजाला पण टॉपचं स्पीड आहे तुम्हाला माहिती आहे. दोन्ही पण चांगलेच नंदी आहेत, पक्षा पण टॉपमध्ये पळतोय, पण कंदूरचा राजा पब्लिकनी पण असू कुठनं पण असू द्या टॉपमध्येच पळतो. त्याच्यामुळे असं वाटतं कंतूरचा राजा आपल्या बकासूरबरोबर पळेल. तर नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला काय वाटते कोणता नंदी पळेल. तर आजची व्हिडिओ एवढीच होती. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.